तर त्या काळात आणि आजच्या काळामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
लय मोठा फरक झाला. बैलाची शेती राहत एवढ्या एवढ्या नांगर रागायचा, त्याच्यावरच कसं वखरून बिखरून ते तयार करायचे.
बरं.
ट्रॅक्टर आल्या पण मशागत चांगली होत गेली.
ह्या रान ह्या ट्रॅक्टर नाही ना, ज्याचं वावर निघत नव्हतं का ते आमच्या कोणी काढीतच नव्हतं. एक पिल्लं पळून यायचे घरी.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज भारतीय शेतीमध्ये नवीन नवीन बदल होत आहे, हायटेक यंत्राचा वापर होतो आहे. परंतु चाळीस पन्नास वर्षांपूर्वी शेती कशी केली जायची आणि त्यावेळी कुठले कुठले साधनं वापरले जायचे याची अनेकांना उत्सुकता असते. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आलेलो आहे. हे तुम्ही जुनं ट्रॅक्टर बघू शकता, साधारण चाळीस वर्षापूर्वीचं हे ट्रॅक्टर आहे आणि माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, हे जे काका आहेत जवळपास अठ्ठेचाळीस वर्षांपासून ते ट्रॅक्टर चालवत होते आणि हे काकासुद्धा अनेक वर्षांपासून ट्रॅक्टर चालवत आहेत. तर जुन्या काळची शेती आणि जुन्या काळचे जे यंत्र होते त्याविषयीची अधिक माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काका नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
तुकाराम गोपाळा दरेकर, जवळकडलं
राहणार तालुका संगमनेर, जिल्हा नगर.
आपण मी शहात्तर साल आपण ट्रॅक्टर चालवतो.
बर
पहिले नांगरणी करायची, फणणी करायची, फळी द्यायची, फन मारायचा, याच्यावर तयार व्हायचं.
बर
साधारण अठरा वर्षापासून आहे ना मी रोटर घेतला, तेव्हा पण रोटर वापरतोय मी. ज्योतीचा रोटर होता मा आहे माझ्याकडं, व्यवस्थित चालू आहे. पण त्यापेक्षा आता हे नवीन नवीन तंत्र तर चांगले आहे, व्यवस्थित चाललं. आता आम्ही ट्रायल घेतली, एकदम व्यवस्थित आहे.
पहिले ट्रॅक्टर तुम्ही घेतलं होतं आणि तुम्ही ट्रॅक्टर चालवायला घेतलं होतं, कसा अनुभव होता त्यावेळी तुमचा?
हां, अनुभव या असं शेतीतूनच अनुभव, बाकी काय कोणतं टेक्निकल नाही, काय नाही, काय नाही.
बरं.
नांगरायचं, व वडायचं, फणायचं, रोटर मारायचं. रोटरच नव्हते तेव्हा, पण फन्या बिन्या फळ्या बिळ्या देऊन वावर तयार करायचो आम्ही. लेवलिंग करायचो, किनीनं बांध बिंद असं लेवलिंग बिवलिंग सगळं असं व्यवस्थित.
म्हणजे कुठले कामं ट्रॅक्टरद्वारे त्यावेळी केली जायची?
त्यावेळेस लेवलिंग केलं जायचं. बाकीची मशागत सर्व करायचो ना. जोवर क्रेन नव्हते तोवर विहिरीवर ट्रॅक्टर लावून माडीनं मटेरियल काढायचं, असं बरेचसे बुवा असे.
बरं. आणि साधारण त्यावेळेस काय रेट असायचा, म्हणजे नांगरणी वखरणी बाकी सगळ्या गोष्टी असायच्या बस.
अहो त्यावेळेस काय राहायचं हो, पंचवीस रुपये तास आपण काम करतो.
बरं, ज्यावेळेस ट्रॅक्टर आले शेतीमध्ये त्यावेळेस आता बराच नवीन बदल जर झाला तर लोक लवकर ते स्वीकार करत नाही.
हां,
ते म्हणतात अरे हे काही खरं नाही, आपल्या पो पोटावर पाय देणार आहे.
नाही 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 होतं. हां हां,
त्यावेळेस बैलांना सुद्धा मशागत केली जात होती. मग ट्रॅक्टर आल्यानंतर काय लोकांची प्रतिक्रिया त्यावेळेस राहायच्या?
केले जाते. ट्रॅक्टर का वळाले लोक मग प्रत्येकजण मग आपण त्याला हे चांगलं होतं, मग ट्रॅक्टर घेऊ, छोटा घेऊ, मोठा घेऊ, असे करीत करीत नंतर रोटर निघाले.
त्यावेळेस वळाले
रोटरवरती सुधारणा होत गेली चांगली. हे आता आम्ही शेकड घेतलं साधारणतः.
नाही, याच्या आधी नवीन घेतलं तेव्हा साडेतीन साडेतीन.
म्हणजे नवीन ज्यावेळेस घेतलं होतं, नवीनची काय किंमत होती? साडेतीन लाख रुपये.
हां,
मित्रांनो, ज्यांचं ट्रॅक्टर आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य जाणून घेऊ. आपला परिचय द्या.
राजेंद्र वास्कर महाले, जवळकडलं, तालुका संगमनेर. काय म्हणजे त्रासच दिला नाही, माल तर नाही दिला. मी जसं चालितो तसं काही त्याला फिटरही कमी, सगळंच कमी, फक्त तेल वतणे आणि चालवणे. तेलाची आहे का नाही मात्र तेल तुम्ही म्हणशाल तेवढं वाचायचं. कामाच्या बाबतीत हे नाही ऐकत कोणालाच. आता त्यांना ठीक आहे, आवरेज जादा आहे, डिझेल कमी लागतं, याला डिझेल जादा लागतं, पण मग काम तसं करता येतं. आत्ता बंद केलं एवढ्यामध्ये, नाही तर कंटिन्यू दिवस रात्र चालू, बारा बारा तास ड्युट्या केलेले आम्ही दोघांनी बी. <laughs> हा, झोप बंदच नाही.
म्हणजे ट्रॅक्टर चालून. बरं.
शिवाय पाच पाच ड्रायव्हर, <laughs> एक ड्रायव्हर नाही, एक नुसतं तेल व्हायलाच एवढा धंदा करेल आम्ही.
बरं, अच्छा. चाळीस वर्षापूर्वी किंवा पन्नास वर्षापूर्वी तुम्ही बघितलेली शेती, तर त्या काळात आणि आजच्या काळामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
लय मोठा फरक झाला. बैलाची शेती राहत एवढ्या एवढ्या डांगर रागायचा, त्याच्यावरच कसं क- वखरून बिखरून ते तयार करायचे.
बरं
ट्रॅक्टर आलं पण मशागत चांगली होत गेली.
ह्या रान ह्या ट्रॅक्टर नाही ना, ज्याचं वावर निघत नव्हतं का ते आमच्या कोणी काढीतच नव्हतं. एक पिल्लं पळून यायचे घरी, मग याची ऑर्डर राहायची. हा गेला म्हणजे हा परत येत नव्हता.
बरं.
हा तुमचा किती बेकार वावर असो काढूनच येणार घरी.